नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला जीन्स पॅन्टपासून अशी मस्त गोदरी दाखवणार आहे. पण हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मैत्रिणीनं. आज मस्त म्हणजे अशा बघा तुम्हाला मी तुम्हाला खोलून दाखवते. पहिले कसे जीन्स टी शर्ट आणि अशी मस्त आपली अशी गोदरी तयार होणार आहे. म्हणजे शेवटपर्यंत बघितलं ना तुम्हाला सर्व काही ना कशी जीन्स पॅन्टपासून भरलेली गोदरी म्हणजे अजिबात गोळा होत नाही, अशी मी आज गोदरी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी याची ना गोदरी म्हणजे अशी पूर्ण भरण्यापासून शिलाईपासून गोट मारण्यापासून असे तुम्हाला गोदरीचा व्हिडिओ दाखवणार आहे. आणि खूप छान अशी मस्त अजिबात गोळा येत नाही, थंडीसाठी उपयुक्त. आधी सर्व काही एकीकडे काढून घेतले आणि अशी मस्त आपली अशी गोदरी तयार झाली आहे. तर अशी गोदरी भरण्यासाठी किंवा तुम्हाला अशी गोदरी शिवायची असेल मशीनवरती तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी छोट्या छोट्या टिप्स देते, त्या नक्की फॉलो करा. आणि साईडने असं ब्लॅक बघा किती मस्त आपली हलकी फुलकी वजनाला एकदम छान खूप अशी मस्त गोदरी आपली तयार झाली. बघ बॅक साईडने पण पाहू शकता. तर तुमच्याकडे खूप साऱ्या जीन्स पॅन्ट आहेत, तर त्या जीन्स पॅन्टचं करायचं काय, तर मस्त प्रकारे असे गोदडी शिवू शकता. आणि फिनिशिंग वगैरे बघा पाहू शकता किती मस्त आपली आली. आणि फक्त जीन्स पॅन्टचा वापर करून आतमध्ये जीन्स पॅन्ट घातले तर खालून वरून बेडशीट घातलेले आणि मस्त प्रकारे असं टाकाऊपासून टिकाऊ अशी मस्त अशी गोदडी शिवू शकते. हलकी फुलकी वजनाला मशीन वॉशेबल अशी गोदडी, अजिबात कलर वगैरे काही जाणार नाही. आणि तुमच्या जुन्या कपड्यांपासून मी गोदडी शिवून देते. आणि बघा किती मस्त आपली गोदडी तयार झालेली आहे. बघा पाहू शकता अजिबात काही गोळा वगैरे झाले नाही. तुम्हाला जर असं मैत्रिणी जर गोदडी शिवायची असेल ना तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला काही प्रश्न वगैरे पडलेले असेल तर तुम्हाला नक्कीच सोल्युशनचा उत्तर मिळेल. तर असे मस्त बरे. चला आता तुम्हाला भरताना दाखवते गोदडी कशी. तर अशी पिवळ्या कलरची मी साडी घेतलेली आहे बघा, आणि त्याला मधून असे पोल टिप मारून घेतलेले. तर त्यासाठी मी अगोदर कट करून घेते, फाडून घेते अशा मस्त प्रकारे. आणि बघा आणि असे कट करून घेतले ना दोन्ही भाग. आणि ही त्यांची दीड दीड पट्टीची गोदडी आहे. उंचीला म्हणलं तर कमीत कमी 7 सव्वा 7 फूट आहे, रुंदीला म्हणलं तर 5.5 6 5.5 फूट आहे. तर मस्त प्रकारे आपली अशी खूप छान गोदडी तयार होणार आहे. बघा तर अशा प्रकारे आहेत ना पहिलं हातरून घ्यायचं. बघा तर अशा प्रकारे गोदडी हातरून घ्यायची आणि साईडने 4 विटा मारलेल्या आहेत. मी प्रत्येकात एका ताईंचा प्रश्न होता की त्या ताई म्हटलं की जीन्स पॅन्टपासून कशी गोदडी भरायची ते दाखवा म्हणून. मग त्या ताईसाठी हा व्हिडिओ खास असणार आहे, पण तसंही तुमच्यासाठी पण व्हिडिओ खास असणार आहे. पण त्याच्यामध्ये माझे मांजराचे पिल्ले खूप त्रास देत होते. मी असेच साईडला मांडायला गेले की ते एक एक करून ताप देत होते. मी सगळं गोळा केलेलं होतं. जे फॉलची साईड होती ना ती मला कट करायची होती. पहिली साईज मोजून घेतली आणि परत त्या साईडने असं मी कट करून घेते. तर असं मस्त प्रकारे मी आता साडी उंचीला कमी होत होती म्हणून त्या साईडने अशी साडी जोडून घेतलेली आणि साथी रुंदी काढून आणि परत मी कट करून घेतलेले. कारण मी पहिले फक्त बघितली उंची खूप कमी होती, मला उंची 5.5 6 फूट नको होती, मला जास्त उंची वाढवायची होती. 7 फुटापर्यंत मला गोदडी शिवायची होती. 7 फुटापेक्षा जास्त असली तरी चालेल, पण 7 फुटापर्यंतच माझी उंचीला जास्त असते किंवा तुमच्या साड्याच्या उंची रुंदी वगैरे असेल तसे माझी गोदडी. बघा अशा प्रकारे मी पहिला हातरून घेतलेले, जे काही चुन्या वगैरे गोड्या वगैरे आल्या ते अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायची. मैत्रिणी तुम्हाला सांगते की असे मस्त प्रकार थोडं पाणी शिंपडून घ्यायचं. तर बरेच ताई म्हणले तुम्ही प्रेस जे इस्त्रीला करतात ते तसं तसं पण मी आणून बघितलं, पण त्याच्यावरती एवढं काही पाणी शिंपडणं जाईना आणि पटकन होईना, खूप वेळ जायला लागला. पण त्या साईडने मग म्हणून मी असं हाताने शिंपडते, एका मिनिटात आपलं काम. आणि अशा प्रकारे ना पहिलं बेडशीट हातरून घेतले, कारण आपल्याला बेडशीट हातरणं जरुरीच आहे. मग अशा प्रकारे पहिलं बेडशीट हातरून घेतलेले आणि त्याच्यावरती जे काही उंचीला साईडला कमी पडलं होतं ते कट करून घेतले. परत त्या साईडला उंचीला असं मी जोडून घेतलेलं आहे. तर तुम्हाला तसं दिसत नाही, पण मी अशा प्रकारे त्याच्यावरती हातरून घेतलेलं आहे. आणि परत त्याच्यावरती मी तुम्हाला सांगते, असं बेडशीट हातरलं ना आपण जीन्स पॅन्ट छोटे मोठे काही कपडे असेल तर अजिबात काही गोळा होत नाही. आज मी तुम्हाला शर्टापासून जीन्स पॅन्टपासून अशी गोदरी दाखवून आहे. मी पहिले काहीच ना टी शर्ट शर्ट वगैरे असे जीन्स पॅन्ट ह्या साईडला मी टाकणार आहे, ह्या साईडला मी टाकून घेतलेलं आहे आणि त्या साईडने मी शर्ट टाकणार आहे. मग त्या साईडने पहिले शर्ट तर तिकडून त्या साईडला हातरून घेतलेलं आहे. त्यांचं मनीचं काम होतं, मात्र शर्ट कसे आहेत काय ते बघा. आणि बघा अशा प्रकारे गाऊन वगैरे होतात ना, त्या साईडला मी मोठे मोठे असे हातरून घेते बघा. आणि बहुतेक जण ताई मला म्हणतात की ताई, म्हणून मी त्या ताईंना सांगते की मी गोदरे विकत नाही, तुमच्या जुन्या कपड्यांपासून गोदरे शिवून घेते. आता एक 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 जीन्स पॅन्ट होते ना, त्या अशा प्रकारे पटकन हातरून घेतलेले आहेत. मला काही जास्त वेळ लागत नाही, मला अर्धा पाऊण तासामध्ये माझी गोदरी भरून होते. छोटे कपडे असू दे, मोठे कपडे असू दे, काही मला काय त्याचं, कारण मला हाताळण्याची खूप आता प्रॅक्टिस झालेली आहे, शिलाईची पण अशी खूप छान अशी प्रॅक्टिस झालेली आहे. मग पहिलं इथनं मी ह्या साईडला असं हातरून घेते आणि जे काही गोळा वगैरे काही झालेलं असेल ते अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेते बघा. अशा प्रकारे जीन्स हातरून घेतले, अजिबात काही गोळा होत. आणि त्या साईडला मी सगळे टी शर्ट, लेगीज पॅन्ट वगैरे असे त्या साईडने हातरून घेणार आहे. बघा ही अशी लेगीज पॅन्ट आहेत ना, त्या असे मस्त एकावर एक एकावर एका साईडने कंबरपट्टा, एका साईडने पायाचा भाग करायचा. आता ज्या नवीन सबस्क्राईब आहेत ना, जुन्या सबस्क्राईब त्यानंतर माहितीच मी कशी गोदरी हातते, पण ज्या नवीन आता सबस्क्राईब माझ्यासाठी जोडले आहेत त्या मैत्रिणी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे बघा. आणि तसं काही नाही, तुम्हाला जर गोदरी शिवायची असेल तर तुमच्या कपड्यांपासून असे शिवू शकता. आता हे काही शर्टाचे वगैरे काय असे भाग होते ना, त्याचे असे मी आता हातरून घेतले. हे भाय ते सर्व सर्व भाय आहेत ना छोटे छोटे, त्या साईडला हातरून बघा. अशा प्रकारे मी शर्ट वगैरे काय असेल तर अशा मस्त प्रकारे त्याच्या इकडं साईडला मध्ये मध्ये मोठे हातरून घेते. आणि बघा तुम्हाला मैत्रिणी मला एक सांगायचं की तुमच्याकडे असे जुने कपडे असेल तर मस्त प्रकारे असे गोदरी शिवू शकता. आता मी तुम्हाला एका गोदरीची गॅरंटी देते, कमीत कमी 10 वर्षात ह्या गोदरीला काही होणार नाही. फक्त साड्या नवीन चांगल्या व्यवस्थित वापरा, मस्त मग छान असे तुमचे गोदरी होऊ शकता. आणि बघा आता अशा प्रकारे आहेत ना मी तुम्हाला एक गोदरी भरताना आणि अजिबात जीन्स पॅन्टपासून गोदरी अजिबात गोळा होणार नाही अशा प्रकारे तुम्हाला ही गोदरीची कला दाखवलेली आहे. किती मस्त झाले ते पण सांगा. आणि बघा आता अशा साईडने मी आता ते टी शर्ट होता, टी शर्टचंसुद्धा कपडा त्या साईडने मी हातरून घेतलेले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे सांगते, तुमच्या जर गोदरीचे काही गोळा वगैरे तास होत असेल, शिवता येत नसेल तर अशा टिप्स नक्की फॉलो करा, अजिबात गोळा होणार होत हे काय जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ पण होणार नाही. आणि त्यांची मात्र दोघांची भांडणं चाललेली होती. तुम्हाला मैत्रिणी सांगता, असे कपडे अशा प्रकारे गोदरी भरली नंतर अजिबात गोळा होणार नाही. तुम्ही मशीनवर शिवा किंवा कशी पण शिवा, अजिबात गोळा होणार नाही. आणि छोट्या छोट्या कपड्यांपासून असे गोदरे शिवतात. ते जे काही उशाचे कवर होते ते साईडला हातरून घेतले कुठं काही, आणि त्याच्यावरती परत एक बेडशीट हातरून घेणार आहे, कारण आपली छोटी आधीमध्ये छोटे कपडे असतील ना तर अजिबात काही गोळा होणार नाही. म्हणून अशा तुम्हाला त्या प्रकारे माहिती तुम्हाला दाखवते बघा.
आणि पहिलं मी छोटं बघितलं कारण खूपच छोटं होतं. परत मोठं बेडशीट घेतलं ते पण बघितलं, खूपच मोठं होतं. आणि असं कन्फ्युजन होऊन जातं की भरताना की कसं कुठलं काय करायचं काय नाही. मग पहिलं हातरून घेतलं आणि जे काही कट केलेलं बघितलं ते पण बघितलं, ते पण बसलं नाही. जे काही गोळाच झालेलं होतं ते अशा प्रकारे टाकलेलं आहे व्यवस्थित. आणि मी खूप कन्फ्युजन झाले होते ते गोदरी भरताना की कुठलं वापर, कारण मला ह्याच्यामध्ये 4 गोदऱ्या त्यांच्या भरायच्या होत्या आणि 4 गोदऱ्यापासून आणि खूप सारे त्यांचे बेडशीट, जीन्स पॅन्ट वगैरे असे होते, टी शर्ट होते आणि शर्ट होते अशा प्रकारे. आणि मग त्यासाठी मी असे पहिले छोटे छोटे बेडशीट हातरून घेतले. त्यांचे छोटे पण बेडशीट होते, काही मोठे होते, पण माझा काही गोंधळ उडालेला होता की कुठलं टाकून कुठलं न टाकू. बघा तर त्या साईडने मी पहिले बेडशीट अशा प्रकारे हातरून घेतलेलं आहे आणि पूर्ण प्लेन करून घ्यायचं. आणि फक्त हे टाकावापासून टिकाव तुम्हाला सांगते, असे जुने बेडशीट असेल ना तर मस्त प्रकारे असे गोदरी होऊ शकते. थांबा, शिवू नका. आणि परत या साईडला बेडशीट परत बेडशीट हातरून घेतलेले. वाढ वगैरे बघायचं आपल्याला कसं बसता येते त्याच्या प्रकारे मी आता हे बेडशीट हातरून घेतलेली. खूप छान अशी कला आहे, खूप अशी मस्त आहे. टाकावापासून टिकाव अशी गोदडी मस्त होऊ शकते. 10 वर्ष म्हणलं तर आरामशीर वापरू शकता. आणि असं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बघा जुन्या कपड्यांची मायेची उब असते ना ते वेगळीच असते. आणि कोणाला ना जुने कपडे न टाकून देतात, तर असे तर कोणाला कपडे काही देताच येत नाहीत. बघा जुने बेडशीट वगैरे तर असे मस्त प्रकारे आपली गोदडी शिवू शकता. म्हणजे गोदडी आता तुम्हाला जर शिवायची असेल तर शिवू शकता, भरायची असेल तर भरू शकता. आणि जे काही साईडने मापाचं होतं ना एक्स्ट्रा मी ते अशा प्रकारे कट करून घेतलेले आणि मी आडवं बेडशीट त्याच्यावरती हातरून गेले, कारण पहिले 2 हातरले होते, आता त्याच्यानंतर मी आडवं बेडशीट हातरणार. अशा प्रकारे हातरून पहिलं प्लेन करून घ्यायचं. बघा आता तुम्हाला समजलं असेल गोदडी भरण्याची कला, किती छोटे कपडे असेल तर अजिबात गोळा होत नाही. आणि बरेच जण ताई म्हणतात की जीन्स पॅन्टची गोदडी मशीनवरती होते का? हो होते, अगदी होते, फक्त वजनाला जरा जाड होत आणि खूप छान असे मस्त होते. तर त्याच्यावरती ना अशा प्रकारे मी त्यांची अशी साडी होती नेटची, जे काही खडे होते ना ते मी पहिलेच खडे काढून घेतले होते त्या साडी. अशा प्रकारे खडे वगैरे होते ना मी सर्व काही काढून घेते, तुम्हाला दाखवते अशा खडे. तरी पण मी एक एक चेक करते, कारण एखादा महिना चुकून खडा जातो म्हणजे जातोच. आणि अशा प्रकारे आता ही आरपार दिसतंय, असं प्रकाश वगैरे दिसतंय. लवकर मी पहिली साडी बघितली होती फाटते की नाही, कारण दणकट साडी असेल तरच मी लावते, नसेल तर साडी गोदरीला वापरत नाही. जर त्या ताईंनी सांगितले ही साडी वापरा, जर मला जर वाटलं की कुचकी साडी, मग तरी त्या ताईंना सांगते की कुचकी साडी मी याचं काय म्हणजे ही वापरू शकत नाही, तर तरी ते त्या सांगतात. आता सुई दोरा घेतले आणि असे मस्त प्रकारे आता तुम्हाला दाखवते. गोट मारताना आता व्हिडिओ दाखवते, शिलाई मारण्याचा काही व्हिडिओ येणार नाही, कारण खूप मोठा होत होता म्हणून तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते. तर मी साईडने पहिलं कट करून घेतलेले आणि परत त्याच्यावरती आणि अशा प्रकारे गोट मारून घ्यायचं. बघा आता अशा प्रकारे तुम्हाला दिसतंच, मी 3 3.5 4 इंचाची माझी पट्टी आहे. आणि जर तुम्हाला जर गोट पट्टी गोदडीचा म्हणजे गोट तुम्हाला जसं हवी असेल तसं तुम्हाला रुंदी उंची वाढवायची असेल तर वाढवू शकता गोटची, असं काही नाही रुंदीला जास्त मोठा करायचं, मोठा शिवू शकता, पण खोटे आणि जास्त करून कॉन्ट्रेस गोट मारते साडीला, कारण जेणेकरून लुक दिसावा म्हणून. आता ह्याच्यावरती पिवळा छान हिरवा छान खूप छान उठून दिसत होता, म्हणून मी ह्याच्यावरती ग्रीन कलरचा गोट का साडीतलाच कापड आहे, मी एक्स्ट्रा काही कापड वापरत नाही. आणि त्याच्यावरती असं फोल्ड करून घेतलं. बघा आता पाहू शकता माझं पहिलं ऑलरेडी तिन्ही साईडनी माझा गोट तयार झालेला आहे. आणि मी हे शेवटचं तुम्हाला दाखवते त्यासाठी, कारण एवढे मोठे मोठे व्हिडिओ मी टाकते 20-20 मिनिटाचा, पण जेणेकरून माझा कोणी जास्त शेवटपर्यंत बघत नाही. आणि 1 मिनिटाचा व्हिडिओ बघतात आणि नक्की नंतर लगेच कॉल करतात की ताई तुम्ही जीन्स पॅन्टपासून कोणती गोधडी शिवता का आणि तुम्ही जीन्स पॅन्टचा वापर करता का? हो, मी करते, जीन्स पॅन्टपासून पण गोधडी शिवते. तर अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेले आणि त्याच्यावरती अशी टिप मारून घेते बघा. तर अशा मस्त प्रकारे आपली टिप येणार आहे बघा. आणि मी पाव इंचच आतमध्ये घातलेले, 1 इंचाचा, 1 1.25 इंचाचा माझा गोट असतो, जास्त मोठा गोट नसतो, कारण गोधडीला जेवढा जास्त मोठा मारेल तेवढं गोधडीचा लुक काही खूप छान दिसत नाही, उठून दिसत नाही. आणि मी सर्व गोटला आहे ना मी प्लेन कापडाचा वापर करते. तर अशा मस्त प्रकारे आपली आपली अशी टिप होणार आहे बघा, किती मस्त आणि अजिबात चून येत नाही. प्लेन वळून घ्यायचं, ताणून घ्यायचं, खाली फोल्ड करून घ्यायचं. तर चला असे मस्त प्रकारे आपली अशी गोधडी तयार झाली आहे मैत्रिणी. कसे जीन्स पॅन्टपासून बघा कुठे काही गोळा झालेला आहे का नाही. आणि बघा जीन्स पॅन्टपासून, टी शर्टापासून, शर्टापासून अशी मस्त आपली गोधडी तयार झालेली. कसं गोधडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला मात्र विसरू नका. आणि प्रत्येक ताईंचे मी आता जेवढ्या ताईने गोधड्या शिवायला टाकल्या त्यांच्या हळूहळू घेणार आहे, पण दिवसाला 2 दिवस म्हणजे दिवसाला 2च शिवू शकते, जास्त देऊ शकत नाही. बघा उंचीला म्हटलं तर 7 फुटाच्या, 7.25 फुटाच्या, रुंदीला म्हटलं तर 5.5 फुटापर्यंत आहे. म्हणजे गोधडी कसं बघा 1.5 फूट म्हणजे 1.5 साडीची गोधडी. आणि बॅक साईडने पण पाहू शकता की ती आपली मस्त गोधडी तयार झालेली बघा. आणि तुमच्याकडे अशा जुन्या कपड्यांपासून अशी मस्त गोधडी शिवू शकता. शेवटपर्यंत माझ्या मैत्रिणींना सांगतो, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे खूप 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 सारे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि असंच माझे व्हिडिओ बघत राहा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आणि जाता जाता मात्र कमेंट मात्र करायला विसरू नका. खूप मेहनतीने मी हा व्हिडिओ बनवला आहे, खूप मेहनतीने माझे गोधडी शिवले आहे जीन्स पॅन्टपासून. अजून तुम्हाला सांगते, कुणी असं जीन्स पॅन्टपासून गोधडी शिवत नाही, मी तुम्हाला ते पण दाखवण्याचा प्रयत्न करते. तर बघा आता मस्त असे आपले गोट साईडने मारलेले आणि डबल टिपा म्हणजे गोटला असतात बघा, कारण उसू नये म्हणून ना. चला वजनाला एकदम हलकी फुलकी, दिसायला पण खूप छान सुंदर मस्त, टाकाऊपासून टिकाऊ मस्त अशा प्रकारे तुमचं पण खूप सारं कपाट भरले असेल, पटापट खाली करा.